नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jijau Sarav Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व मनापासून स्वागत. आपण पाहत आहात पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात प्रश्नसंच चार. आज या प्रश्नसंचामध्ये आपण जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात तर यामध्ये आपण त्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असे काही प्रश्न पाहिले आहेत की ज्यांची उत्तरे तुम्हाला माहितीच असायला हवीत. आणि जरी काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहिती नसतील तर या व्हिडिओद्वारे आपण त्याचे डिटेलमध्ये वर्णन केले आहे, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये भारताने किती सुवर्ण पदके जिंकली? पर्याय आहेत अ वीस, ब अठ्ठावीस, क सदोतीस, ड पन्नास. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब अठ्ठावीस. आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये भारताने एकूण अठ्ठावीस सुवर्ण पदके जिंकली. तर या पूर्ण स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक, कांस्य पदक तसेच रौप्य पदक या असे मिळून भारताने एकूण एकशे सात पदके जिंकली. यामध्ये अठ्ठावीस सुवर्ण पदके, अडतीस रौप्य पदके व एक्केचाळीस कांस्य पदके यांचा समावेश होता. ही आशियाई क्रीडा स्पर्धा दर चार वर्षांनी आशिया खंडातील देशांमध्ये घेतली जाते. या क्रीडा स्पर्धेची सुरुवात सर्वप्रथम एकोणीसशे एकावन्नमध्ये झाली होती व पहिली आशियाई क्रीडा स्पर्धा भारतातील नवी दिल्ली या ठिकाणी घेण्यात आली होती. प्रश्न दुसरा, डिस्कवरी ऑफ इंडियाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत अ सरदार वल्लभभाई पटेल, ब पंडित जवाहरलाल नेहरू, क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ड लालबहादूर शास्त्री. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब पंडित जवाहरलाल नेहरू हे डिस्कवरी ऑफ इंडियाचे लेखक आहेत. एकोणीसशे बेचाळीस साली जेव्हा भारत छोडो आंदोलन सुरू झाले होते, त्यालाच ऑगस्ट क्रांती असे देखील म्हटले जाते. त्या आंदोलनात सर्व बड्या नेत्यांना अटक करण्यात आली होती. त्यात पंडित जवाहरलाल जवाहरलाल नेहरू यांना देखील अटक करण्यात आली होती व त्यांना अटक करून अहमदनगरच्या कारागृहात बंद करण्यात आले होते. तेव्हा त्यांनी या कारागृहात असताना हे डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले होते. प्रश्न तिसरा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत अ महात्मा फुले, ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क लोकमान्य टिळक, ड वीर सावरकर. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ महात्मा फुले हे गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर रोजी गुलामगिरी हे पुस्तक लिहिले होते. पूर्वीच्या काळी भारतात मोठ्या प्रमाणात जातीभेद चालत होता. उच्च जाती, नीच जाती अशा प्रकारे जातींचे वर्गीकरण होत होते व त्यानुसार ज लोकांना वेगवेगळे विभाग केले जात होते. हा जातीभेद मिटवण्यासाठीच महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे पुस्तक लिहिले होते.
प्रश्न चौथा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? पर्याय आहेत अ ताजमहाल, ब अशोक स्तंभ, क भारताचा ध्वज, ड कमळ. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब अशोक स्तंभ हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह आहे. भारतामध्ये एकूण स सतरा राष्ट्रीय प्रतीके आहेत, त्यापैकी अशोक स्तंभ हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. हे चिन्ह सम्राट अशोकांच्या सन्मानार्थ भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले होते, कारण ज्याप्रमाणे सम्राट अशोक यांनी सम्राट म्हणून त्यांचे राज्य चारही दिशांना पसरवले होते व गौतम बुद्ध म्हणून त्यांनी चारही दिशांनी किंवा ब भारतभर तसेच भारताच्या बाहेर देखील बौद्ध धर्माचा प्रसार केला होता, त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ हे चिन्ह भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले होते. या चिन्हामध्ये चार दिशेला तोंड करून चार सिंह दिले आहेत. त्याखाली वेळेचे प्रतीक म्हणून अशोक चक्र आहे. त्यामध्ये चोवीस तासानुसार चोवीस आरे आहेत. तर त्याच्या खाली डाव्या बाजूला घोडा तर उजव्या बाजूला बैलाचे चिन्ह आहे. अशा प्रकारे हे अशोक स्तंभ हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह आहे. प्रश्न पाचवा, भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत समाजवादी हा शब्द कधी समाविष्ट करण्यात आला? पर्याय आहेत अ एकोणीसशे एकोणपन्नास, ब एकोणीसशे पन्नास, क एकोणीसशे शहात्तर, ड एकोणीसशे पंच्याऐंशी. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क एकोणीसशे शहात्तर रोजी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत समाजवादी हा शब्द घेण्यात आला. एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्यात सार्वभौमत्व, धर्मनिरपेक्षता व समाजवादी असे तीन शब्द भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत जोडण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे तर माहिती आहे की भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले होते, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की भारताची प्रस्तावना ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिली आहे. प्रश्न सहावा, भारतातील पहिला पुरुष नोबेल पुरस्कार विजेता कोण आहे? पर्याय आहेत अ महात्मा गांधी, ब रवींद्रनाथ टागोर, क सी व्ही रमन, ड doctor A P J Abdul Kalam. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब रवींद्रनाथ टागोर हे भारतातील पहिले पुरुष नोबेल पारितोषिक विजेते आहेत. एकोणीसशे तेरामध्ये त्यांना साहित्य क्षेत्रात नोबेल पारितोषिक देण्यात आले. गीतांजली या साहित्यासाठी त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. ते नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय तसेच नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले आशियाई देखील ठरले. ज्याप्रमाणे रवींद्रनाथ टागोर हे पहिले नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय पुरुष आहेत, त्याचप्रमाणे मदर तेरेसा या पहिल्या भारतीय महिला तसेच एकमेव महिला भारतीय महिला आहेत की ज्यांनी शांतता क्षेत्रात नोबेल पुरस्कार मिळवला होता. एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यांना हा पुरस्कार प्राप्त भेट झाला होता.
प्रश्न सातवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत अ अठराशे पंच्याऐंशी, ब अठराशे पंच्याण्णव, क एकोणीसशे पाच, ड एकोणीसशे पंधरा. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ अठराशे पंच्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या जो राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे याची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी एलेन ऑक्टेव्हियन ह्यूम यांनी केली होती. ते या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक होते. तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. विद्यार्थी मित्रांनो, ब्रिटिशांनी भारतावर दीडशे वर्ष राज्य केले, तसेच भारतातील जनतेवर छळ छळ केला, तसेच त्यांना त्रास दिला. परंतु सर्वच ब्रिटिश वाईट नव्हते. त्यापैकी काही ब्रिटिश हे भारतीयांच्या बाजूने देखील होते व त्यांना भारतीय पुढे जावे असे देखील वाटत होते. त्यापैकीच एलेन ऑक्टेव्हियन ह्यूम हे एक सेवानिवृत्त ब्रिटिश अधिकारी होते. राजकीयदृष्ट्या भारतीयांनी एकत्र यावे असे त्यांना वाटत होते, म्हणून त्यांनी सर्वप्रथम राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली होती व राष्ट्रीय काँग्रेस हा भारतातील पहिला राजकीय पक्ष होता. पूर्वी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नाव हे राष्ट्रसंघ असे होते, परंतु नंतर दादाभाई नौरोजी यांनी ते बदलून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असे ठेवले. प्रश्न आठवा, जयपूर शहराची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत अ महाराणा प्रताप, ब महाराजा जयसिंह द्वितीय, क महाराजा रामसिंग प्रथम, ड महाराणा कुंभा. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब महाराजा जयसिंह द्वितीय यांनी अठरा नोव्हेंबर सतराशे सत्तावीस रोजी जयपूर शहराची स्थापना केली. ते आमेरचे महाराजा होते. तसेच जयपूर या शहराला भारताची पिंक सिटी म्हणून किंवा गुलाबी शहर म्हणून देखील ओळखले जाते. परंतु तुम्हाला यामागचे कारण माहिती आहे का की महाराजा रामसिंग यांनी ज्यावेळेस इंग्लंडची महाराणी एलिझाबेथ या भारताला भेट देण्यास येणार होत्या, तेव्हा त्यांच्या सन्मानार्थ व आदरातिथ्याचे प्रतीक म्हणून संपूर्ण जयपूर जयपूर शहर हे गुलाबी रंगाने सजवले होते. त्यामुळे त्या जयपूर शहर हे तेव्हापासून भारताचे गुलाबी शहर असे देखील नाव पडले. प्रश्न नववा, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? पर्याय आहेत अ सहारा, ब अंटार्क्टिका, क थार, ड कालाहारी. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब अंटार्क्टिका हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. तर सहारा हे जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट आहे व भारतातील थार हे भारताचे सर्वात मोठे वाळवंट आहे. प्रश्न दहावा, भारतीय राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन कोणी तयार केले? पर्याय आहेत अ पिंगली व्यंकय्या, ब रवींद्रनाथ टागोर, क महात्मा गांधी, ड डॉक्टर भीमराव आंबेडकर. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात तर या प्रश्नाचे उत्तर किंवा राष्ट्रध्वजासंबंधित जरी काही प्रश्न असतील तर याचे उत्तर तुम्हाला माहितीच हवे असायला हवे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय अ पिंगली व्यंकय्या यांनी भारतीय राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन सर्वप्रथम तयार केले होते.
त्यांनी तयार केलेल्या राष्ट्रध्वजामध्ये लाल रंग हा हिंदूंसाठी, हिरवा रंग मुस्लिमांसाठी, तर मधोमध चरखा होता. कारण त्या काळी भारतीयांनी ब्रिटिशांना विरोध म्हणून स्वदेशी वस्तू व माल बनवण्यास सुरुवात केली होती. त्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात चरख्यावर सूत विणून कापड बनवण्याचे उद्योग चालू होता. त्यामुळे हे त्यांनी सर्वप्रथम भारतीय राष्ट्रध्वज म्हणून निवडला होता व याची बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हा भारतीय संविधान सभेने हा राष्ट्रध्वज स्वीकारला होता. प्रश्न अकरावा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? पर्याय आहेत अ डॉक्टर बी आर आंबेडकर, ब सरदार वल्लभभाई पटेल, ब पंडित जवाहरलाल नेहरू, ड लालबहादूर शास्त्री. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान होते. तसेच ते स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री देखील होते. विद्यार्थी मित्रांनो, उपपंतप्रधान हे पद हे दोन हजार दोन पर्यंत अस्तित्वात होते, परंतु त्यानंतर रद्द करून टाकण्यात आले. जर गरज वाटल्यास किंवा कामाचा लोड वाटल्यास पंतप्रधान उपपंतप्रधानाची नेमणूक करू शकतात. प्रश्न बारावा, लोकसभा निवडणुकीचा पहिला भारतीय मतदार कोण होता? पर्याय आहेत अ श्याम शरण नेगी, ब पिंगली व्यंकय्या, क मदन मोहन मालवीय, ड सरोजिनी नायडू. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ श्याम शरण नेगी हे लोकसभा निवडणुकीचे पहिले भारतीय मतदार होते. विद्यार्थी मित्रांनो, काही प्रश्न हे परीक्षेमध्ये विनाकारण विचारले जात नाहीत, तर त्यामागे काही ना काही कारण असते व हे कारण करंट अफेअर्स संदर्भातच असू शकते. कारण पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी श्याम शरण नेगी यांचे निधन झाले होते, त्यामुळे त्यांच्या संदर्भात हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. त्याचप्रमाणे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते तेव्हा त्यांनी अखंड भारत हे विधान केले होते व ते खूप चर्चेत आले होते. त्यामुळे एका परीक्षेत असे देखील विचारण्यात आले होते की अखंड भारत सर्वप्रथम कोणी वापरले होते, तर अखंड भारत सर्वप्रथम वीर सावरकर यांनी ही संकल्पना मांडली होती. तर या मागील वर्षी जी जी ट्वेंटी परिषद भारतात घेण्यात आली त्यामध्ये वसुधैव कुटुंबकम ही भारतीय थीम होती, परंतु परीक्षेमध्ये वसुधैव कुटुंब संद ज्या ग्रंथातून घेण्यात आला त्या ग्रंथाबद्दल माहिती विचारली होती. अशा प्रकारे तुम्हाला करंट अफेअर्स फक्त वाचायचे किंवा पाहाय न्यूज वगैरे पाहायचेच नाहीत, तर त्यातील शब्द काही महत्त्वपूर्ण जर शब्द असतील तर ते कशातून घेण्यात वगैरे आले हे देखील करायचे आहे. प्रश्न तेरावा, भारतीय राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? पर्याय आहेत अ श्रीनगर काश्मीर, ब वाराणसी कोलकाता, क श्रीनगर कन्याकुमारी, ड दिल्ली मुंबई. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क श्रीनगर कन्याकुमारी. भारतीय राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस हा श्रीनगर व कन्याकुमारी या भारताच्या दोन ठिकाणांना जोडतो. हा महामार्ग भारतातील सर्वात लांब महामार्गही आहे.
नकाशात तर तुम्हाला दिसतच असेल की भारताच्या उत्तरेकडे श्रीनगर तर दक्षिणेकडे कन्याकुमारी हे टोक आहे. या दोन टोकांपर्यंत हा महामार्ग पसरलेला आहे. पूर्वी याला एन एच सेवन म्हणजेच नॅशनल हायवे सेवन किंवा राष्ट्रीय महामार्ग सात असे देखील ओळखले जायचे. प्रश्न चौदावा, भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत अ सव्वीस जानेवारी, ब पंधरा ऑगस्ट, क पाच सप्टेंबर, ड चार डिसेंबर. आणि याचे उत्तर तर तुम्हाला माहितीच झाले असेल, कारण काल सर्व भरपूर जणांचे स्टेटस असतील की चार डिसेंबर हा इंडियन नेव्ही डे होता. परंतु हा दिन का साजरे केला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळेस भारत पाकिस्तान युद्ध सुरू होते तेव्हा इंडियन नेव्हीने म्हणजेच भारतीय नौदलाने महत्त्वपूर्ण भजा भूमिका बजावली होती. चार डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी त्यांनी पाकिस्तानवर क्षेपणास्त्र हल्ला करून भारताला युद्ध जिंकण्यास मदत केली होती. म्हणून चार डिसेंबर हा भारतीय नौदलातील सर्वात मोठा दिवस समजला जातो. म्हणून चार डिसेंबर हा भारतीय नौदल दिन म्हणून दरवर्षी साजरा करतात. प्रश्न पंधरावा, सत्यमेव जयते हा संदेश कुठून घेतला आहे? पर्याय आहेत अ भगवद्गीता, ब उपनिषदे, क महाभारत, ड वेद. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब उपनिषदे. सत्यमेव जयते हा वेदांमधील मुंडक उपनिषदांमधून घेण्यात आलेला आहे. भारत स्वतंत्र करण्यासाठी जेव्हा भारत चळवळ सुरू झाली होती तेव्हा जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता व वेगवेगळी घोषवाक्य देण्यात येत होती. त्यामध्येच मदन मोहन मालवीय यांनी या स्वातंत्र्य चळवळीत हे सत्यमेव जयते हे घोषवाक्य दिले होते, म्हणजेच नारा दिले केला होता. तेव्हापासून सत्यमेव जयते हे हा शब्द प्रसिद्ध झाला होता. तसेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते भारताचे ब्रीदवाक्य म्हणून देखील स्वीकारण्यात आले होते. प्रश्न सोळावा, भारतातील पहिल्या क्रमांकाची स्मार्ट सिटी कोणती आहे? पर्याय आहेत अ पुणे, ब मुंबई, क भुवनेश्वर, ड बेंगळुरू. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क भुवनेश्वर हे भारतातील पहिल्या क्रमांकाची स्मार्ट सिटी आहे. भुवनेश्वर ही सिटी ओडिसा राज्यात येते. ती भारतातील दहा स्मार्ट शहरांपैकी प पहिल्या क्रमांकाचे शहर आहे. स्मार्ट सिटी योजना ही भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी सुरू केली होती. यामध्ये ओडिसा राज्यातील भुवनेश्वर हे प्रथम क्रमांकाचे रा शहर येते. त्यानंतर मध्य प्रदेश राज्यातील इंदोर दुसऱ्या क्रमांकाचे येते, तर महाराष्ट्रातील पुणे हे तिसऱ्या क्रमांकाचे स्मार्ट सिटी म्हणून ओळखले जाते.
प्रश्न सतरावा, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? पर्याय आहेत अ इंदिरा गांधी, ब सरोजिनी नायडू, क प्रतिभा पाटील, ड विजयालक्ष्मी पंडित. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब सरोजिनी नायडू या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. सरोजिनी नायडू या उत्तर प्रदेश राज्याच्या तसेच भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल झाल्या, तर विजयालक्ष्मी पंडित या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. उरलेले दोन पर्याय तर तुम्हाला माहितीच असतील की पर्याय अ इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, तर प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. प्रश्न अठरावा, भारताच्या नवीन संसद भवन इमारतीचे कोणत्या वर्षी उद्घाटन करण्यात आले? पर्याय आहेत अ दोन हजार वीस, ब दोन हजार बावीस, क दोन हजार तेवीस, ड दोन हजार चोवीस. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क दोन हजार तेवीस. भारताची नवीन संसद भवनाची इमारत दिल्ली येथे बांधण्यात आली व त्याचे अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. ही इमारत टाटा प्रोजेक्ट्स कंपनीने चार मजली एवढी इमारत ही बांधली होती. तर एकोणीसशे सत्तावीस रोजी भारताची जुनी संसद भवनाची इमारत बांधली गेली होती. प्रश्न एकोणीसावा, पृथ्वीच्या वातावरणातील सर्वात जास्त वायू कोणता आहे? पर्याय आहेत अ ऑक्सिजन, ब नायट्रोजन, क कार्बन डायऑक्साईड, ड आर्गॉन. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब नायट्रोजन. नायट्रोजन हा वायू पृथ्वीच्या वातावरणात सर्वात जास्त आढळतो. वातावरणातील याचे प्रमाण एकूण अठ्ठ्याहत्तर टक्के एवढे आहे. तर पृथ्वीच्या वातावरणात सर्वात कमी आर्गॉन हा वायू आढळतो. याचे वातावरणातील प्रमाण शून्य पॉईंट नऊ टक्के एवढे आहे. तर आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारे ऑक्सिजन हे पृथ्वीच्या वातावरणात नायट्रोजन नंतर दुसऱ्या क्रमांकावर म्हणजेच एकवीस टक्के एवढे आढळून येते. प्रश्न विसावा, भारतीय नौदलाचे I N S Vikrant हे जहाज कोणत्या देशात बनवले आहे? पर्याय आहेत अ अमेरिका, ब भारत, क रशिया, ड फ्रान्स. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब भारत. भारतीय नौदलाचे I N S Vikrant हे भारत देशातच बनवले गेले आहे. काही वेळेस प्रश्न हे विद्यार्थ्यांचा गोंधळ निर्माण करण्यासाठी देखील विचारले जातात. भारतीय नौदलाकडे दोन विमानवाहू जहाज आहेत. पहिले I N S Vikramaditya तर दुसरे I N S Vikrant. I N S Vikrant हे भारतीय बनावटीची पहिली युद्धनौका तर आहेच, तसेच ते विमानवाहू जहाज देखील आहे. हे जहाज भारतातील केरळ राज्यातील कोचीमध्ये कोचीन शिपयार्ड लिमिटेडने बांधले गेले होते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नसंचामधील काही प्रश्नांबाबत शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. तसेच तुम्हाला स्पर्धा परीक्षेबाबतीत काही इतर प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. तसोबतच बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. जर काही विद्यार्थी R R B N T P सीची परीक्षा देत असतील तर त्याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टवर मिळून जातील.